महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनातर्फे राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. परभणीमध्ये देखील आपल्या विविध मागण्यांसाठी परिचारिका यांनी काम बंद करून आंदोलनात सहभागी झाले आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य नाही होणार तोपर्यंत आम्ही कामावर परत जाणार नाही, असा इशारा परिचारिका संघटनातर्फे देण्यात आला आहे. वेतन त्रुटी ती निवारण, नवीन पदनिर्मिती, कंत्राटी पद्धतीने पदभरती थांबवण्यात यावी, अशा विविध प्रमुख मागण्यांसह जिल्ह्यातील परिचारिका आज आंदोलनात सहभागी झाले आहेत.
टोटल चौदा मागण्या आहेत आणि त्यामध्ये आमचं मेन आहे तर ते वेतन त्रुटी निवारण, त्यानंतर नवीन पदनिर्मिती, कंत्राटी पद्धत जी पदभरती आहे तर ती बंद करायची आहे. आमच्या प्रशासकीय बदल्या होतात प्रत्येक सहा वर्षाला, मग ते पन्नास वर्षाच्या वरची परिसेविका असो या ज्युनियर असो, प्रत्येक सहा वर्षाला बदली होणार म्हणजे होणार. तर ती बदली पण आमची रद्द व्हावी, वि विनंतीनुसार बदली बदली झाली तर चांगलं होईल. आणि दुसरं विद्यावेतन आहे, मुलींना चाळीस वर्षापासून student G N M student किंवा एन एम स्टुडंट आहेत, तर चाळीस वर्षापूर्वी जे विद्यावेतन भेटत होतं ते आज आजही तेच आहे, तीनशे रुपये अतिशय तुटपुंज विद्यावेतन आहे. त्यानंतर पाठ्यनिर्देशिका यांचे पण पदं बऱ्याच दिवसापासून भरती झालेली नाही आहेत, त्यामुळे जो अतिरिक्त ताण आहे, आमच्या काही स्पेशलाइज स्टाफ आहेत, एम एस सी झालेले ट्युटर, त्यांना इकडचे कामं करून ते तिकडं पण ड्युटी करतात. तर अशा आमच्या म्हणजे पदनिर्मिती व्हावी, निर्देश पाठ्यनिर्देशकांचे पद भरती व्हावी. त्यानंतर आमचा पदनाम बदल आहे, तर पदनाम बदल पण आमची खूप दिवसाची जुनी मागणी आहे, ती पण सरकारने मान्य केलेली नाही आहे, तर ती एक महत्त्वाचीच मागणी आहे. अशा विविध मागण्या आहेत, एक ते चौदा मागण्या आहेत आमच्या टोटल. तर मी आम्ही ह्या संपा थ्रू सरकारला असं निवेदन देतोय किंवा असं कळकळीनं विनंती करतोय की आमच्या ह्या सगळ्या न्यायिक मागण्या आहेत, तर आम्हाला न्याय मिळावा. धन्यवाद.
पंधरा आणि सोळापासून ते आझाद मैदानावर आमचे जे पदाधिकारी आहेत, राज्य पदाधिकारी, ते निदर्शने आंदोलन करणार आहेत. आमच्या जर रास्त मागण्या मान्य झाल्या नाही तर आमचा बेमुदत संप चालू राहणार आहे आणि आम्ही कंटिन्यू हा जोपर्यंत आमचे पदाधिकारी आम्हाला ते माहिती पुरवत नाहीत जे का आमचं बंद करायचं का काय आहे, तोपर्यंत आमचं आम्ही बेमुदत चालू ठेवणार आहे. कसं झालं, एक सरकारचं धोरण असं आहे की आपल्या डी एच एसमध्ये नव्वद दहाचं आहे आणि मेडिकल कॉलेजला वीस आणि ऐंशीचं, ऐंशी वीसचं आहे. तर आपलं असं म्हणणं आहे की त्यांना बरोबर समान जसे लेडीजला आहे तसं त्या त्यांना सुद्धा समान भेटलं पाहिजे आणि गुणवत्तेनुसार त्यांना भेटलं पाहिजे. गुणवत्तेनुसार आपले जे पुरुष अधिपरिचारिक आहेत त्यांना जागा भेटल्या पाहिजे आणि आपली पदभरती शंभर टक्के झाली पाहिजे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, T L P news, Parbhani.